आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सच्चिदानंद कोंडाजी बाबा की जय, बजरंग बली की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. शुक महाराज विचारतात, परीक्षिती, आपण आतापर्यंत भागवत श्रवण केलं, कसं वाटतंय आता? म्हणे महाराज, अहो माझी मरणाची भीतीच निघून गेलेली आहे. एवढं भागवत गोड, एवढं भागवत गोड की मरणाची भीती निघून गेली आणि मला मुक्त झाल्यासारखं आताच वाटायला लागले. कारण भगवंताचं चरित्र तसं एवढं गोड आहे. आणि म्हणून तुम्ही मला असं सांगा की माझे आजोबा एवढे शूर होते तर त्यांचा जन्म कसा झाला? त्यावेळेला शुक महाराज सांगतात, ऐक, पंडू राजा राजा होता, धृतराष्ट्र मोठा भाऊ, परंतु आंधळा असल्यामुळं माझा नंबर लागला. खूप राज्य जिंकली पंडू राजाने. एक दिवस शिकारीला म्हणून गेला आणि एक ऋषींचं जोडपं दिवसा हरणाच्या वेशामध्ये एकांत करत होते. राजाला वाटलं या हरिण आहे म्हणून बाण सोडला. हरिण बाण लागल्याबरोबर विव्हळू लागलं. हरणाने आपला ओरिजिनल वेश घेतला, ऋषीच्या वेशात म्हणू लागला, राजा अरे आम्ही एकांतात असताना तू आम्हाला बाण मारला, मी ऋषी आहे, माझी ताकद खूप आहे, मी तुला लगेच शाप देतो की आम्ही ज्या अवस्थेत असताना तू बाण मारला त्या अवस्थेत तू जर येशील झटकन मरून जाशील. राजाला वाईट वाटलं, उशाप मागितला, परंतु साधूने दिलेला शाप परत घेता येत नाही, शिथिल करता येतो. म्हणून साधूने सांगितलं, बाबा जरी मी शाप दिलेला आहे तरी तुझं कल्याण होईल आणि तुझी जी इच्छा आहे पुत्रप्राप्तीची ती पूर्ण होईल. कारण आतापर्यंत पुत्रप्राप्ती नव्हती. पुत्र हीनस्य राज्य दुःखाय कल्पते, आणि म्हणून राजा गेला, राज्यात गेला, पत्नीला कुंतीला सांगितलं, मला शाप झालाय, मला आता राज्यावर बसता येणार नाही, मला आता तुमच्या बरोबर राहता येणार नाही, तेव्हा मी जातो रानात पर्णकुटी बांधून राहतो. कुंती म्हणली, आता आपलं काय राहिले, माझे वय झाले, मी तुमच्याबरोबर येते, वेगळी पर्णकुटी बांधून राहू. माद्री म्हणले, मी एकटी कशी राहू, मी सुद्धा तिसरी पर्णकुटी बांधून मी स्वतंत्र राहील. ती मागे आली, तिघांनी पर्णकुट्या तीन बांधल्या, यमुनेच्या किनाऱ्यावर राहू लागले. राजा दररोज उठायचा, स्नान करायचा, पूजा करायचा. एक दिवस सगळे ऋषी मंडळी मानस सरोवरावरून स्वर्गाला चालली होती. पंडू राजाला वाटलं आता आपलं काय मूलबाळ नाही. कुंतीला विचारलं, जाऊ का मी? कुंती म्हणली जा. पंडू राजा ऋषींबरोबर मानस सरोवरावरून स्वर्गाला निघाला. पण ज्या वेळेला अवघड रस्ता गोमुखावर, गोमुखावर सर्वांची चौकशी केली, कोणी कोणी संसारिक आहे हात वर करा, तुम्हाला मुलं झाली? पंडूराजा म्हटला नाही, मग तुम्हाला येता येणार नाही. संन्यासी असला असता तर चालला असता, पण लग्न करून पुत्र प्राप्ती नाही, तुम्हाला वर जाता येणार नाही, तुम्ही मागे जा. त्यावेळेला पंडूराजा मागे आला. कुंतीने विचारलं काय झालं? म्हणले असं असं झालं, संसार करून पुत्र प्राप्ती नाही, स्वर्गाला जाता येत नाही, म्हणून मला मागे पाठवलं. कुंती म्हणली तुम्हाला एवढं वाईट वाटतंय तर मी लहान असताना मला दुर्वासानी मंत्र दिलेले आहे, त्या मंत्रांनी मला मुलं उत्पन्न करता येतील, करू काय? पंडूराजा म्हणलं हरकत नाही, आपल्याला तर एकांतात यायचं नाही, मग तू म्हणते तेच खरं आहे. कुंतीने लग्नाच्या अगोदर हे मंत्र खरे आहे का नाही हे तपासून पाहण्याकरता सूर्याला आव्हान केलं, सूर्य साक्षात आला. आणि मग घाबरली, म्हणली कोण तुम्ही? म्हणले तू आव्हान केलं तो सूर्य आहे मी, तुम्ही कशा करता आले? तू आव्हान केलं म्हणून आले, तुम्ही मागे जा. सूर्य म्हटला नाही, मी एकतर येत नाही आणि आल्यावर काम झाल्याशिवाय जात नाही. आणि मग त्या सूर्याच्या योगदानाने लग्नाच्या अगोदर कर्ण झाला. आता माझ्या भवितव्याचं काय? म्हणून कुंतीने झाल्याबरोबर कर्णाला एका पेटीत घालून यमुनेमध्ये सोडलं. तो कर्ण अधिरथ बाबाला भेटला. अधिरथ बाबा म्हणजे कौरवांच्या घोड्यांचा सारथी. तो कर्ण अधिरथ बाबांनी आपल्या पत्नीजवळ दिला, राधा. राधेजवळ दिल्याबरोबर राधेला सुद्धा मूलबाळ नव्हतं. तेव्हा दोघांनी विचार केला, भगवंताने आपली हाक ऐकली आणि आपल्याला पुत्र प्राप्ती दिली, भगवंतच साक्षात आलाय. कवच कुंडले सोन्याची, छातीला बुलेट प्रूफ जॅकेट आहे सोन्याचं. भगवंतांनी आपल्यावर कृपा केली. राधेला लगेच पाणा फुटला मुलाला पाहून. कर्ण गेला. कर्ण हा राधेचा मुलगा झाला. काही दिवसांनी कुंतीचं लग्न झालं आणि मग आता ह्या वेळेला कुंतीला गरज पडली मंत्रांची, आणि म्हणून मंत्रांनी धर्मराजाला आव्हान केलं. धर्मराजा आला आणि आपल्या आशीर्वादाने धर्मराजासारखा शूर वीर सात्विक असा पुत्र झाला. दुसरा पुत्र भीम हा वायूच्या आशीर्वादाने झाला. तिसरा पुत्र अर्जुन हा इंद्राच्या आशीर्वादाने झाला. त्यावेळच्या स्त्रिया किंवा कुंती सुद्धा सात्विक होती, आपल्या स्वार्थाकरता झटणारी नव्हती. म्हणून दोन मंत्र अश्विनी देवाचे आहेत, ते आपल्या सवतीलाही समाधान वाटावं म्हणून तिला दिले. आणि मग माद्रीला नकुल सहदेव झाले. ते अश्विनी देवांचे दोन दोन मंत्रांनी दोन मुलं झाली, नकुल आणि सहदेव. मग आता राजा स्वर्गाला जाणार होता पुत्राच्या अगोदर. पुत्र नाही म्हणून जाता येत नाही, पण मुलं झाल्यावर जातोय कुठं? मुलं झाल्यावर रमला, जायला तयार नाही. एक दिवस माद्री सकाळी कपडे धुवायला गेली. कपडे धुता धुता तिचं शरीर सगळं ओलं झालं आणि आतील अंग दिसायला लागलं. राजा एका झाडाखाली चिंतन करून येत होता नदीच्या काठाने. यमुनेच्या काठाने येत असताना माद्रीला पाहिलं आणि कामातुरानाम न भयम न लज्जा, त्या माद्रीला झोंबला. माद्रीने भरपूर सांगण्याचा प्रयत्न केला, महाराज तुम्हाला शाप आहे, तुम्हाला शाप आहे, तुम्हाला शाप आहे. तरी पण पंडूराजाने ऐकलं नाही. विनाशकाले विपरीत बुद्धी, पंडूराजाचा अंत झाला. माद्री रडत आली, ताई ताई कुंती ताई, मी भरपूर सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला शाप आहे, परंतु राजाने काही ऐकलं नाही आणि राजाचा अंत झाला. कुंती म्हणली, अगं तुला म्हणले तू तरुण आहे, तू येऊ नको आमच्या बरोबर, तर तू आमच्या मागे लागून आली ना, आता हे झालं काय? म्हणली ताई झालं ते झालं, मी आता सती जाणार त्यांच्याबरोबर. कुंती म्हणली, अगं तू नको सती जाऊ, मीच जाते. नाही नाही, नकुल सहदेव माझी जरी मुलं असली तरी तुम्ही कृपा करून ते अश्विनी देवांचे वर मला दिले, याचा अर्थ ती तुमची शक्ती होती, तो तुम्हाला दिलेला वर होता, फक्त मला झाले म्हणून काय झालं? आणि नकुल सहदेव तुमच्याजवळ चांगले खेळतात, तुम्ही त्यांना चांगलं सांभाळू शकता, तुम्ही अनुभवी आहात, म्हणून मी सती जाते. माद्री पंडुराजाबरोबर सती गेले आणि मग कौरव पांडवांना भीष्माचार्यांनी पंडुराजा गेला म्हणून परत राज्यात आणलं. राज्यात आणल्यानंतर कौरव आणि पांडव यांचं मत चांगलं होतं, परंतु शकुनीने त्या दुर्योधनाच्या मनात विष पेरलं आणि विष पेरून दोघांचं शत्रुत्व आलं. अशा प्रकारे पांडवांचा जन्म झाला हे शुक महाराज परीक्षित राजाला सांगतात. पंडू राजा शूर होता, परंतु शापामुळे एकांत नाही झाला. म्हणून धर्मराजाचा म्हणजे यम धर्माचा धर्मराजा शुद्ध होता, सात्विक होता, सुचिरभूत होता, सत्यवान होता. वायूचा मुलगा भीम शूर होता, एवढा शूर होता, आई पायरीवर घेऊन पाजायला बसली आणि त्यांनी उसळी मारली. आता कुंती मातेला वाटलं याचं डोकं फुटतंय, डोकं नाही फुटलं, पायरी फुटली. तेव्हा आईला कळालं की याची शक्ती किती, दहा हजार हातीचं बळ त्या भीमाला होता, अशी आकाशवाणी झाली. अर्जुन हा साक्षात इंद्राचा होता, इंद्राची शक्ती त्याच्याजवळ होती. ज्यावेळेला अर्जुनाचा जन्म झाला त्यावेळेला आकाशवाणी झाली, कोणते? हा मुलगा सर्वात श्रेष्ठ धनुर्धर होईल, हा मुलगा भारताचं राज्य करेल, हा मुलगा कोणालाही पराजित होणार नाही, अशी आकाशवाणी झाली. नकुल सहदेव हे अश्विनी देवाचे असल्यामुळं हे स्वतःच सहदेव भाडळी स्वतःजवळ होती, नकुलाजवळ घोड्यांची पारख होती आणि म्हणून त्यांच्याजवळ प्रत्येकजवळ काही ना काही ज्ञान होतं. अशा प्रकारे या पांडवांचा जन्म झाला. भीष्माचार्यांनी परत त्यांना राज्यात घेऊन गेले. कौरव पांडवांबरोबर हे खेळ खेळू लागले. वयात आल्यानंतर त्यांची विटी एकदा विहिरीत पडली आणि नेमके द्रोणाचार्य त्या दिशेने येत होते. द्रोणाचार्य कसे आले? दररोज अश्वत्थामा मुलांबरोबर खेळायला जायचा. जाताना आई दूध करून द्यायची, पण पीठ घालून दूध द्यायची. एक दिवस मित्राबरोबर खरं दूध प्याला आणि मग दुसऱ्या दिवशी आई जेव्हा डबा घेतला पीठ कालवायला तेव्हा अश्वत्थामाने सांगितले, हे खोटं दूध देते मला, तो मला खरं दूध दे, काल मी मित्राबरोबर पिलो ते. आई म्हणली, गरिबीला आग लागली तुला, तुझ्या बापाला गरिबी आहे, तेव्हा खरं दुधाची इच्छा करू नको, आणि जर खरं दूध पाहिजे असेल तर बापाला सांग गाय घेऊन ये. तेव्हा भीष्माचार्यांकडं द्रोणाचार्य निघाले की मला एखादी गाय मिळेल म्हणून. नेमकी मुलांची विटी विहिरीत पडली. काय झालं मुलांना विचारलं, आमची विटी विहिरीत पडली हो. म्हणले धनुष्यबाण आणा बघू. पळत जाऊन मुलांनी धनुष्यबाण आणलं कौरव पांडवांनी, एका बाणाने विटीवर उडवली. तेव्हा मुलांना आनंद झाला आणि मुलांनी त्या गुरुजींबरोबर चांगला संवाद साधला. तुम्ही आम्हाला शिकवू शकाल का? तुम्ही आमच्या तातांकडे चला, भीष्माचार्यांकडे चला, ते आम्हाला शिकवायला तुम्हाला गुरुजी म्हणून ठेवतील. बरं झालं म्हटले. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. राज्यात गेले, त्यांची चौकशी झाली आणि कौरव पांडवांना शिकवायला द्रोणाचार्य गुरुजी गृहकुलामध्ये शिकू लागले. अशा प्रकारे कौरव पांडवांचं शिक्षण झालं. त्यावेळेला परीक्षिती राजा विचारतोय, मला आता अशी शंका आहे की आपण याच्या अगोदर पाहिलेलं आहे की बाकीच्या पांडवांचं पतन झालं स्वर्गारोहण करताना, फक्त धर्मराजावरती गेला. धर्मराजाचं पुढं काय झालं? तेव्हा सांगू लागले शुक महाराज, धर्मराजा वर गेल्याबरोबर इंद्राने विमान आणलं. इंद्राने विमान घेऊन आला. इंद्राने अग्नीला सांगितलं, माझ्या अगोदर जा, कुत्र्याचं रूप घे, धर्मराजाच्या पायात जरा घोटाळ. विमान उतरायच्या अगोदर धर्मराजाच्या पायात कुत्रं घोटाळू लागलं. जो मध्ये अनन्य शरणतयाचे निवारी मी जन्म मरण शरणांगता शरण मी चेको. शरण आलेल्या कुत्र्याचा अंगीकार केला आणि धर्मराजा चाललाय, त्याच्याबरोबर कुत्रही चालले. विमान इंद्राने उतरवलं. म्हणे राजा, अरे तू पुण्यवान आहे, तुझ्याकरता विमान आणलंय. धर्मराजा विमानात बसतोय, तो कुत्रं बी विमानात बसतोय. इंद्राने सांगितलं, अशी कुत्री बित्री काही चालती नाही स्वर्गात. धर्मराजा म्हणला, अरे ते मला शरण आलेले आहे म्हणून ते माझ्याबरोबर येणार, आणि तुम्हाला कुत्री वगैरे चालत नसेल तर विमान घेऊन जा, मी चालत येईल. मग इंद्र म्हटला, अरे तू किती खरा आहे, सत्यवान आहे, सात्विक आहे, दयाळू आहे, हे पाहण्याकरता आम्ही अग्नीलाच कुत्रं बनवलं होतं. स्वर्गाचं विमान चाललं. विमानातून जाता जाता नरकाच्या रस्त्याने विमान काढलं. धर्मराजा म्हणला, का रे, स्वर्गाला जायला एकच रस्ता आहे का? म्हणजे भरपूर आहेत. मग हे विमान नरकाच्या रस्त्याने का चाललं? म्हणजे त्याचं कारण आहे, कर्म भोगल्याशिवाय सुटत नाही, पण तुझं कर्म कमी आहे आणि म्हणून लगेच पनिशमेंट आहे त्याची. नाही तर काही लोकांच्या कर्माची फार मोठी यादी असते, मोठी यादी असल्यावर पुढचा जन्म लागतो त्याला. मग काय केलं मी बरं? म्हणले तुम्ही दानाचं दुकान बंद केलं संध्याकाळ झाली म्हणून. एक कोळी धावत धावत आला, महाराज मला काहीतरी द्या, काहीतरी द्या. म्हणले आता दुकान बंद झालं, उद्या या तुम्हाला काहीतरी देऊ. नाही म्हणले आजच मला गरज होती. धर्मराजांनी एक रुपया काढून दिला. त्या कोळ्याने त्याचा धागा आणला, धाग्याचं जाळं बनवलं आणि जय धर्मराज म्हणून आयुष्यभर मासे पकडले, ते पाप तुमच्या डोक्यावर आलं. आणि म्हणून सुपात्री दान देणं या नाव महत्व आहे दानाचं. आणि म्हणून तुम्हाला नरकाच्या रस्त्याने चालवले. पुढे गेल्यानंतर धर्मराजाचा अंगठा गळाला पायाचा.
हे म्हणलं इंद्रा, अरे आयुष्यात कधी खोटं बोललं नाही, कोणाचं वाईट केलं नाही, दया धर्म टिकवला, माझा अंगठा गळाला का? म्हणजे तुम्हाला आठवण नसेल, मला आठवण आहे, कारण माझ्याकडे सात बारा आठाचा उतारा आहे चित्रगुप्ताजवळचा. तुम्ही भर युद्धामध्ये द्रोणाचार्यांनी अर्जुनाला खूप पीडा दिली. अर्जुन त्रस्त झाला. अर्जुन कृष्णाच्या चेहऱ्याकडे तोंडाकडे पाहू लागला. कृष्णाने समजला अर्जुन आता थकलेला आहे. कृष्ण सारथ्याचं काम सोडून भीमाकडे गेला. म्हणला, भीमा, हा समोर अश्वत्थामा नावाचा हत्ती आहे ना, एका गदेच्या ठोक्यात मारून टाक आणि मोठ्याने आवाज कर युद्धात, अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा पडला. भीमाने तसंच केलं, अश्वत्थामा पडला. युद्धाचा मोसम द्रोणाचार्यांचा कट झाला, अर्जुन वाचला. आणि मग कृष्णाने जाऊन सांगितलं होतं, भीमाला सांगितलं, हो फक्त तूच खरं बोलणार आहे, म्हणून द्रोणाचार्य गुरुजी तुम्हाला विचारायला येतील, खरं काय रे धर्मा, अश्वत्थामा पडलं हे खरं काय? तेव्हा तू खोटं बोल, पडला म्हणून सांग. नाही ना म्हणला, मी खोटं नाही बोलणार, राज्य नाही मिळालं तरी चालेल, मग खोटं नाही बोलणार. अरे पण राज्य नाही मिळू दे, पण अर्जुन जगत नाही ना, भावा करता तर खोटं बोल. अरे नको अख्खं बोलू, अर्ध तर बोल. सत्यमुखे देवे बोलविले धर्मा, अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. तू बोलला का नाही अर्ध सत्य? नरोरवा कुंजरवा हळूच बोलला, त्याला वाटलं खरोखर अश्वत्थामा पडलाय. युद्ध बंद केला आणि द्रोणाचार्य डोळे झाकून बसले असताना रथावर दृष्टद्रुमा आणि भूरिश्रवा गेला आणि त्याचा शिरछेद केला गुरुजींचा. आणि मग धर्मराजा स्वर्गाला गेला. स्वर्गाला गेल्यानंतर पुढे कौरव नरकात होते. इंद्राने सांगितलं, अरे वर्या वर्या, धर्मराजा येतोय, धर्मराजा ऋषी आहे, त्याचं नुसतं दर्शन झालं ना तरी तुमची नरकातून सुटका होईल. सगळे कौरव बाहेर आले, नव्याण्णव कौरव बाहेर आले. धर्मराजाकडे पाहिल्याबरोबर दर्शनाने कौरव राजांनी धर्मराजांनी कौरवांचा उद्धार केला. दर्शने स्पर्शने वचने कतारिले कीर्तने एक नामस्मरणे या परी जग उद्धरणे उद्धवा. कृष्णाचं ज्ञान धर्मराजाने अंमलात आणलं. नुसत्या बोलण्याला महत्व नाही, अंमल बजावणीला महत्व आहे.
पण दुर्योधन काय आला नाही नरकात. परत इंद्राने आवाज दिला, दुर्योधना अरे युद्ध संपलं, वैर संपलं, तू वर ये, धर्मराजाचं दर्शन कर, तुझा उद्धार होईल. धर्मराजाला तीन वेळा बोलावलं, पण धर्मराजाने तीन वेळा बोलावलं, अरे ये आता शत्रुत्व सोडून दे दुर्योधना, शत्रुत्व सोड, आता ये, आपण एकमेकाला आलिंगन देऊ, तुझा उद्धार होईल. दुर्योधनाने आतून आवाज दिला, माझ्या पन्नास पिढ्या नरकात गेल्या तरी चालते, पण मी याचं तोंड पाहणार नाही. शेवटी धर्मराजा म्हटलं त्याला उद्धार करून घ्यायचा नाही, आता आपली पराकाष्ठा झाली. त्याला विनंती केली, आग्रह केला, वैर सोडलं तरी तो यायला तयार नाही, त्याचं प्रारब्ध तसं असेल तर राहू दे. आणि मग धर्मराजाला इंद्राने स्वर्गात नेऊन सोन्याच्या सिंहासनावर बसवलं. हा झाला सिद्धांत धर्मराजाचा.